पुण्यातील गुन्हेगारी विश्वात दबदबा असलेला आणि कुख्यात म्हणून ओळखला जाणारा गुंड निलेश घायवळ याला भर कार्यक्रमात लोकांच्या गर्दीत मारहाण झाल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे हा प्रकार ज्या कुस्ती स्पर्धेत घडला त्या स्पर्धेचा आयोजक स्वतः निलेश घायवळ होता. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील आंद्रुड गावात ग्रामदैवताच्या यात्रेनिमित्त भरलेल्या या कुस्ती स्पर्धेत एका पैलवानाने अचानक निलेश घायवळवर हल्ला केला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल झाला असून एका कुख्यात गुंडावर अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी हात उचलल्याने खळबळ उडाली आहे. कोण आहे हा पैलवान, त्याने निलेश घायवळवर का हल्ला केला आणि नेमकं काय घडलं त्या दिवशी, चला या सगळ्या प्रकरणाची सविस्तर माहिती घेऊया. नमस्कार, मी बबिता आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. घटना आहे शुक्रवारची. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील आंद्रुड या गावात ग्रामदैवत जगदंबा देवीची यात्रा सुरू होती. या यात्रेनिमित्त गावामध्ये कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा मुख्य आयोजक होता पुण्यातील गुंड निलेश घायवळ. शुक्रवारी रात्री कुस्तीचे सामने सुरू होते. प्रसिद्ध कुस्तीपटू थापा याची कुस्ती सुरू असल्याने मैदानात आणि आजूबाजूला कुस्तीप्रेमींची मोठी गर्दी जमली होती. यावेळी आयोजक म्हणून निलेश घायवळ स्वतः उपस्थित होता. तो कुस्तीच्या फडात म्हणजे आखाड्यात आयोजकांसोबत फिरत होता आणि उपस्थितीत पैलवानांची भेट घेत होता, त्यांना शुभेच्छा देत होता. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये दिसतं की निलेश घायवळ आणि इतर आयोजक आखाड्यात फेरी मारत आहेत. त्यांच्या स्वागतासाठी हलगी देखील वाजवली जात आहे. हे सर्व सुरू असतानाच एक अनपेक्षित घटना घडते. गर्दीतून वाट काढत एक तरुण पैलवान अचानक पुढे आला. त्याने थेट निलेश घायवळच्या दिशेने धाव घेतली. काही काळाच्या आतच त्या पैलवानाने निलेश घायवळच्या श्रीमुखात म्हणजेच कानशिलात जोरदार लगावली. या अचानक झालेल्या हल्ल्याने क्षणभर गोंधळ उडाला. तो पैलवान निलेश घायवळला मारहाण करण्याच्या तयारीत होता. मात्र तेवढ्यात निलेश घायवळसोबत असलेले त्याचे समर्थक आणि त्याचे सहकारी, जे घायवळ गँगचे सदस्य असल्याचं म्हटलं जातं, ते त्या पैलवानावर तुटून पडले. त्यांनी त्या पैलवानाला चांगला चोप दिला. या झटापटीमुळे आणि गोंधळामुळे कुस्ती स्पर्धेच्या ठिकाणी तणावाचं आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं. या सगळ्या गोंधळाचा फायदा घेत निलेश घायवळवर हल्ला करणारा तो तरुण पैलवान घटनास्थळावरून निसटून पळून जाण्यात यशस्वी झाला. त्यामुळे सुरुवातीला तो नेमका कोण होता, त्याने हल्ला का केला हे काहीच स्पष्ट होऊ शकलं नव्हतं. एका कुख्यात गुंडावर तोही त्यानेच आयोजित केलेल्या कार्यक्रमात असा हल्ला झाल्याने खळबळ उडाली होती. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला आणि हल्लेखोर पैलवानाचा शोध घेण्यास सुरुवात केली. रात्रभर शोधकार्य सुरू होतं. अखेर पोलिसांना या हल्लेखोर तरुणाची ओळख पटवण्यात यश आलं. निलेश घायवळवर हल्ला करणाऱ्या या तरुणाचं नाव सागर मोहोळकर असल्याचं समोर आलं आहे. तो अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील नानज गावचा रहिवासी आहे. सागर मोहोळकर हा व्यवसायाने पैलवान असून तो शुक्रवारी रात्री आंद्रुड गावातील यात्रेसाठी आणि कुस्ती स्पर्धेसाठी उपस्थित होता. त्याने गर्दीतून पुढे येत निलेश घायवळला मारहाण केली. सागर मोहोळकर याची ओळख पटल्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील वाशी पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सागर मोहोळकर याच्यावर पोलिसांसमोरच हाणामारी करून गोंधळ घातल्याप्रकरणी संबंधित कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणातील सर्वात मोठा अनुत्तरित प्रश्न आहे, सागर मोहोळकर याने निलेश घायवळ सारख्या गुंडावर हल्ला करण्याचं धाडस का केलं या हल्ल्यामागे नेमकं कारण काय होतं हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलीस या दिशेने तपास करत आहेत, परंतु अद्याप कोणताही ठोस हेतू समोर आलेला नाही. तरीही एका सामान्य पैलवानाने मोठ्या गुंडावर हात उचलल्याने सागर मोहोळकरची धाराशिव आणि पुणे परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. आता जाणून घेऊया नेमका कोण आहे निलेश घायवळ. निलेश घायवळ हा पुण्यातील गुन्हेगारी जगातील एक मोठं नाव आहे. त्याला कुख्यात गुंड म्हटलं जातं. त्याचे गुन्हेगारी क्षेत्रात मोठं वर्चस्व असल्याचं मानलं जात आहे. त्याच्या नावावर अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार निलेश घायवळ याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झालेली आहे. याशिवाय खून, खुनाचा प्रयत्न करणं, खंडणी मागणं, दरोडा टाकणं, बेकायदेशीरपणे गर्दी जमवून दंगल करणं, गंभीर दुखापत करणं अशा अनेक प्रकारचे दहापेक्षा जास्त गंभीर गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. काही काळापूर्वी निलेश घायवळ आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध भिगवण पोलीस स्टेशनमध्ये अपहरण आणि खंडणीचा गुन्हा देखील दाखल झाला होता. अशा गुन्हेगारी पार्श्वभूमीमुळे त्याच्यावर झालेला हल्ला अधिक चर्चेचा विषय ठरला आहे. आंद्रुड गावातील कुस्ती स्पर्धेत निलेश घायवळवर झालेला हल्ला ही एक अनपेक्षित आणि धाडसी घटना म्हणावी लागेल. एका कुख्यात गुंडाला त्यानेच आयोजित केलेल्या कार्यक्रमात सार्वजनिक ठिकाणी मारहाण होणं हे त्याच्या वर्चस्वाला आव्हान देण्यासारखं आहे. हल्लेखोर मोहोळकर याची ओळख पटली असली तरी हल्ल्यामागील कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. यामागे वैयक्तिक वैर होतं, कुस्तीतील काही वाद होता की आणखी काही कारण होतं हे पोलीस तपासातच उघड होईल. या घटनेने पुन्हा एकदा गुन्हेगार विश्व आणि सार्वजनिक कार्यक्रमांमधील सुरक्षा यावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहेत. सध्या पोलीस फरार झालेल्या सागर मोहोळकरचा शोध घेत आहेत आणि हल्ल्याच्या कारणाचा तपास करत आहेत. या प्रकरणातून पुढे काय माहिती समोर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.